नमस्कार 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 सर्व माझ्या मित्रांनो. सर्वप्रथम आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? मजेत राहा, आनंदात राहा, आपलं आयुष्य एन्जॉय करा. हा माझा नेहमीचा प्रश्न आणि आपल्या सर्वांचं त्याला पॉझिटिव्ह असं उत्तर. मित्रांनो, मी vikas kojrekar आज पुन्हा आपल्यासमोर एक मराठी भक्तिगीत घेऊन आलेलो आहे. आज दत्त जयंतीचा उत्सव आहे. श्री गुरुदत्तांच्या चरणी आज मी माझी सेवा या गाण्याच्या माध्यमातून करत आहे. आज हे गाणं मी जे आपल्यासमोर सादर करत आहे, हे गाणं सुप्रसिद्ध गायक आर.एन.पराडकर, एकेकाळचे आकाशवाणीवरचे अत्यंत प्रभावी आणि अत्यंत लोकप्रिय असे गायक आर.एन.पराडकर यांनी गायलेलं हे गाणं मी आत्ता आपल्यासमोर सादर करतो आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी हे गाणं ऐकावं, हा व्हिडिओ बघावा आणि या गाण्याचा आनंद घ्यावा. तर गाणं या प्रकारे, गाण्याचे बोल आहेत दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. गाणं या प्रकारे. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. त्रयमूर्ती अवतार मनोहर, त्रयमूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवनी गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे. तीन शिरे कर सहा शोभती, तीन शिरे कर सहा शोभती, हास्य मधुर शुभ वदनावरती, हास्य मधुर शुभ वदनावरती, जटाजूट शिरी पायी खडावा, पायी खडावा, भस्म विलोपित कांती साजे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू झरती, आसू झरती, सारे सात्विक भाव उमलती, भाव उमलती, हळूहळू सरते मी पण माझे. दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे. दत्त दिगंबर दैवत माझे, दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माझ्या मित्रांनो, धन्यवाद. काय म्हणजे हे गाण्याबद्दल म्हणजे आज दत्तजयंतीचा उत्सव आहे आणि मी भावपूर्ण अशा या उत्सवात सामील झालेलो आहे. या गाण्याबद्दल काय सांगू, म्हणजे एक कवी सुधांशु नावाचे एक कवी होते आणि त्यांनी हे गीत लिहिलेलं होतं आणि स्वतः आर.एन. पराडकर यांनी या गाण्याला संगीत दिलेलं होतं आणि स्वतः आर.एन. पराडकरांनी हे गाणं गायलेलं होतं. दत्त दिगंबर दैवत माझे हे आकाशवाणीवर मंगलप्रभात कार्यक्रमात दर गुरुवारी सकाळी हे गाणं लागलं की कार्यक्रम सुरू झाला की दत्त दिगंबर दैवत माझे ह्या गाण्यानेच कार्यक्रमाची सुरुवात व्हायची. आर.एन. पराडकर यांच्या सुमधुर आवाजात रेडिओवरील हे गाणं हमखास हमखास लागायचेच आणि प्रेक्षकांना सर्वांनाच एक स्वर्गीय आनंद ह्या गाण्यातनं मिळायचा. दत्तगुरूंवरील गाणी म्हणजे आर.एन. पराडकर हे समीकरणच एकेकाळी झालेले होते. आर.एन. पराडकर हे बरेचदा लोकांना त्यांच्याबद्दल माहिती नव्हती, परंतु श्री रघुनाथ नारायण पराडकर हे त्यांचं नाव होतं आणि ते आर.एन. पराडकर या नावानेच सर्व गाणी गात होते, गीतं गात होते. श्री पराडकर यांचे वडील गिरगावातील झावबावाडी येथील सुप्रसिद्ध राम मंदिराचे पुजारी होते आणि स्वतः पराडकर हे ऑल इंडिया रेडिओवर, मग ते हैदराबाद स्टेशन असू दे, तुमचं अहमदाबाद स्टेशन असू दे, इंदोर स्टेशन असू दे, मुंबई स्टेशन असू दे, या इथे एक स्टाफ आर्टिस्ट म्हणून ते कार्यरत होते आणि त्यांनी बऱ्याच बऱ्याच अशा कार्यक्रमांना संगीत हे दिलेलं होतं. तर पराडकरांबद्दल आणखीन सांगायचं तर त्यांनी आजपर्यंत गायलेली अशी असंख्य गाणी होती. त्यातली काही गाणी जी अत्यंत अत्यंत फेमस झाली, अत्यंत ती आजही लोकांच्या हृदयावर राज्य करून आहेत, अशा गाण्यांपैकी मी दत्तगुरू पाहिले, मी दत्तगुरू पाहिले, मज भेटून जाहो दत्तगुरू अवधूता, मज भेटून जाहो दत्तगुरू अवधूता. तसंच दत्तगुरू सुखधाम, दत्तगुरू सुखधाम आणि श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तराज माऊली, दत्तराज माऊली अशी अनेक गाणी त्यांनी गायली आणि स्वतः संगीतबद्धही केली. तर असे हे पराडकर ज्यांना संगीताची उत्तम जाण होती आणि स्वतः ते संगीत दिग्दर्शक म्हणून त्यांनी अनेक भावगीते देखील गायलेली होती. तशी त्यांनी काही गवळणीसुद्धा गायलेल्या होत्या आणि बऱ्याच कार्यक्रमातनं त्यांना फरमाईशसुद्धा व्हायची. जशी नको वाजवू श्रीहरी मुरली, नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली, अशा अनेक प्रसिद्ध गवळणीसुद्धा त्यांनी गायलेल्या होत्या. तर अशा या अत्यंत सुप्रसिद्ध आणि अत्यंत उत्तम अशा गायकांना आणि संगीत दिग्दर्शकांना मी माझा मानाचा मुजरा करतो. आणि आज दत्तजयंतीच्या निमित्ताने हे भावपूर्ण गाणं मी आपल्यासमोर सादर केलं. आपण सर्वांनी हे गाणं ऐकलं, या गीताचा आनंद घेतलात आणि हा व्हिडिओ बघितलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार, धन्यवाद. बोला श्री दत्तगुरु दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. धन्यवाद, धन्यवाद.